नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला अगदी झटपट अशी अंडा बिर्याणी दाखवणार आहे. ही अंडा बिर्याणी खायला खरंच खूप टेस्टी लागते आणि बनवण्यासाठी सुद्धा एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर आता आपली अंडा बिर्याणी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे मी अंडी उकडवून घेतलेली आहेत. सहा अंडी घेतलेली आहेत, म्हणजे चार माणसांना होईल इतकं आपण भात करणार आहोत. तर आपल्या तिला थोडी चीर पाडून घ्यायची आहे अशा पद्धतीने चाकूने. आणि अंड्याला चिरी पाडून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी बटाटा घेतलेला आहे. बटाटासुद्धा चांगला लागतो अंडा भात बिर्याणीमधला. त्यानंतर इथे कांदा फ्राय करून घेतलेला आहे. दोन कांदे घेतलेत मीडियम साईजचे, ते फ्राय करून घेतलेत. तर तीच कढईमध्ये थोडंसं तेल घातले. त्यानंतर आपली जी अंडी आहेत ती घालून घ्यायची आहेत. आणि आता आपली अंडी घालून घेतल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. त्याने छान असा कलर येतो आपल्या अंड्यांना आणि त्यांना थोडंसं तेलावरती परतून घ्यायचं आहे. ही आपली अंडा बिर्याणी बनवायला खरंच खूप साधी सोपी आहे, अगदी पटकन बनवता येते. तर आता अंडी फ्राय करून घेतलेली आहेत, मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे आपल्या अंड्यांना. तर आता आपली ही अंडीसुद्धा आपण काढून घेऊयात. तर अंडी काढून घेतल्यानंतर आपला जो बटाटा आहे तो सुद्धा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, त्याने खूप छान टेस्ट येते त्याची. तर बटाटा आपल्याला दोन मिनटं चांगला मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा आहे. तर आता बटाटासुद्धा मी चांगला परतून घेतलेला आहे, तो सुद्धा काढून घेऊयात. त्यानंतर आपण ज्याच्यामध्ये बिर्याणी बनवणार आहोत त्याच्यामध्ये अंडी आणि बटाटा काढून घेतला आहे. त्यानंतर आपला जो कांदा आहे फ्राय केलेला तो काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिन्याची पेस्ट घेतलेली आहे, घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा उभा चिरून घेतला आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेत, खूप छान लागतात. त्यानंतर मिरची घेतलेली आहेत दोन, ज्या कमी तिखटवाल्या आहेत त्याचे दोन दोन तुकडे करून घ्यायचे आहेत मिरचीचे. त्याच्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये दही घालायचं आहे. तर इथे दही मी दोन चमचे इतकं दही घेतलेलं आहे. त्यानंतर लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा हळद आणि ते एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला जो मिळतो आपला व्हेजवाला तो घेतलेला आहे. पूर्ण पॅकेट घालायचे, त्याच्यामध्ये अख्खे गरम मसालेसुद्धा असतात. तर त्यानंतर दोन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आता चांगलं आपल्याला आपल्या अंड्यांना मॅरिनेट करून घ्यायचं आहे. दही, मसाले, पेस्ट वगैरे सगळं व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने बिर्याणीला आपल्या खरंच खूप छान टेस्ट येते आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर आता इथे मॅरिनेट करून घेतल्यानंतर आपल्याला तिला झाकून ठेवायचं आहे पाच दहा मिनटासाठी. दहा मिन पाच मिनटं ठेवलं तरीसुद्धा होतं किंवा झटपट करायची असेल तरीसुद्धा तुम्ही डायरेक्ट मॅरिनेट केल्यानंतरसुद्धा करू शकता. तर इथे आपण आता पाच मिनटासाठी तिला झाकून ठेवूयात.
आणि त्याच्यानंतर आता आपण आपला जो बिर्याणीसाठी भात लागणार आहे तो शिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी पाणी ठेवलेलं आहे आधी तापत, एक चमचा तेल घातलं आहे, त्यानंतर थोडंसं जिरं घातलेलं आहे, त्याने आपला भात चांगला सुटसुटीत होतो तेल घातलं की. आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. मीठ आपण अंड्याच्या आपल्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे मीठ घालताना आपल्याला थोडं जपून घालायचं. त्यानंतर इथे आपल्याला जो तांदूळ आहे तो मी घालून घेते. तांदूळ मी दहा मिनटं आधी भिजत ठेवले होते, धुवून घेतले स्वच्छ आणि पाण्यामध्ये ठेवले होते. तर इथे बघा आपला तांदूळ जो आहे तो सहजपणे तुटला गेलेला, म्हणजे पाऊण टक्का इतका शिजलेला आहे. मग तो आता आपण काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण जी मॅरिनेट केलेली आपली कढई आहे त्या कढईमध्ये भात आपला जो आहे तो व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. इथे मी लेअर वगैरे काही लावणार नाही आहे, डायरेक्ट आपली अंडा बिर्याणी करणार आहे. भात पसरवून घेतला आहे, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे वरून. कोथिंबीर घातल्यानंतर वरून आपल्याला तूप घालायचं आहे, दोन तीन चमचे घालून घ्यायचं तूप, त्याने आपल्या बिर्याणीला टेस्टसुद्धा खूप छान येते आणि मऊसुद्धा होते आपली बिर्याणी. त्यानंतर वरून आपल्याला फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे. इथे मी कलर वगैरे काही वापरलेलं नाही आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये झटपट अशी बिर्याणी करणार आहोत. फॉईल पेपर लावल्यानंतर आता आपल्याला वरून आपलं जे झाकण आहे कढईचं आपल्या ते लावून घ्यायचं आहे. फॉईल पेपर लावला की कशी छान अशी वाफ आतमध्ये धरली जाते आणि पटकन बिर्याणी आपली वाफवून होते. तर आता झाकण चांगलं लावून घेतलेलं आहे. आता आपण हे गॅसवरती ठेवून घेऊयात. आपल्या स्लो गॅसवरती चांगली बिर्याणी आपली दहा मिनटं वाफवून घ्यायची. तर आता बघूयात दहा मिनटं झालेली आहेत, चेक करूयात आपण आपली बिर्याणी झाली का. तर इथे बघा मस्त असा आपला राईससुद्धा चांगला फुललेला आहे. मस्त अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. मी तुम्हाला इथे मिक्स करून दाखवते. छान असं मस्त बिर्याणी आपली तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही बिर्याणी खरंच करून बघा, खूप टेस्टी लागते आणि सगळेच आवडीने खातील इतकी छान बनते ही आपली अंडा बिर्याणी. जर आपल्याला कधी अंडा बिर्याणी आवडत नसेल तर अशा पद्धतीने चिकन बिर्याणीसुद्धा करून बघा, तीसुद्धा खूप छान लागते. तर तुम्हाला आपली ही आजची बिर्याणी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी साधी सोपी पद्धत आहे ही आपली बिर्याणी बनवायची. पावसाळ्यामध्ये वगैरे आपल्याला काहीतरी असं गरम गरम खावंसं वाटतं तर अशा पद्धतीने तुम्ही अंडा बिर्याणी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.